तीन टप्पे, तीन शैली, पण उद्दिष्ट एकच, भारताला स्वातंत्र्य. इंडियन नॅशनल काँग्रेसचा प्रवास हा तीन अद्भुत टप्प्यातून गेला. नरमपंथी काळ, विनंत्या, निवेदनं, शांततामय मागण्या. दुसरा गरमपंथी काळ, टिळकांचा गडगडणारा नारा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, स्वदेशी, बहिष्कार, जनजागृती. आणि तिसरं गांधीयुग, अहिंसा, सत्याग्रह, मिठाचा सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन, लाखो भारतीयांचा सहभाग. हे तीन टप्पे मिळून तयार झालं स्वातंत्र्याचं स्वप्न आणि एकोणीसशे सत्तेचाळीसचा उजाडलेला सूर्योदय. या तीन टप्प्यांच्या कहाणीची सखोल यात्रा सांगितली आहे माझ्या Pustakalay Marathi YouTube चॅनलवरील या विशेष भागामध्ये. नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.